आशीर्वाद वृक्ष प्रस्तुत बेलेश्वर आशीर्वाद वृक्ष उपक्रम 2025-25 आता हा सातवा उपक्रम या ठिकाणी आहे आणि आतापर्यंत या ठिकाणी 676 झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. हा उपक्रम सुरू करत असतानाच मगाशी चोरे सरांनी सांगितल्याप्रमाणे आई वडील आणि आपली शाळा हे तीन आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वाचे असतात क्षण, आणि त्या क्षणांची कायम जोपासना करण्यासाठी त्यांच्या आठवणीच्या निमित्तानं प्रत्येकाने एक एक वृक्ष लावावा अशी संकल्पना चोरे सरांनी शाळेमध्ये आणली आणि तिथं आज वटवृक्षासारखं प्रभवत चाललेलं त्याचं जे स्वरूप आहे ते स्वरूप या ठिकाणी आलेले आहे. अशा सुंदर कार्यक्रमासाठी आपणाला सर्वजण या ठिकाणी मान्यवर लाभलेले आहेत. पावसाचं वातावरण आहे, सर्वांनी सर्व मान्यवरांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्यामुळं मी थोडा वेळ टाळून आणि पुढील अजून आनंद भंडारी साहेबांचा आपल्याला कार्यक्रमाचं महत्त्वाचं आपल्याला मनोगत ऐकायचं आहे, म्हणून मी या सर्व उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी उपस्थितरित्या राहिल्याबद्दल एकत्रित असं स्वागत करतो, आभार मानतो सर्व विद्यार्थ्यांचं, शिक्षक वृंदांचं आणि या माजी विद्यार्थी या ठिकाणी जे हजर झालेले आहेत, गावातील पालक, गावातील विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी हे सर्व जे उपस्थित राहिलेले आहेत आणि हा कार्यक्रम अत्यंत छान पद्धतीने पार पाडण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः आभार मानतो. आणि या ठिकाणी मी काही गोष्टींचा उल्लेख थोड्यासाठी करतो की बेलेश्वर फाउंडेशन संस्थापक आनंदी भंडारी यांनी हे फाउंडेशन या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आणि खूप अशी चांगली कामं त्यातून केलेली आहे. 8 लक्ष रुपयाची लॅब या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला देणगी रूपाने या शाळेला दिलेले आहे. त्याचबरोबर हे वरचे जे नवीन पत्रे आहेत त्याच्यासाठी 4.5 लाख रुपये त्यांनी या ठिकाणी देणगी रूपातून गोळा करून दिलेले आहे. वेळोवेळी विद्यार्थ्यांना MPSCचं मार्गदर्शन असो किंवा इतर काही गोष्टी असो, अडीअडचणी असो, मुलांना आर्थिक मदत काहींना गरीब विद्यार्थ्यांना असो, अशा अनेक छोटी मोठी कामं हे बेलेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून करतात. आणि आशीर्वाद वृक्षारोपणसाठी किशोर अभंग, आमचा तुषार गावकर, मायाताई आरोळे गुंजाळ आणि सुनीलजी चोरे याच्या वर्षभर या ठिकाणी लक्ष देत असतात. माझा चिरंजीव सिजेंटामध्ये असताना कामाला तरी शनिवार रविवार या ठिकाणी ते सुट्टी काढून इथं आल्यानंतर त्या सुट्टीचा उपयोग 2 दिवस या फॉरेस्टच्या झाडांचं पाणी आहे की नाही, नळ्या बरोबर आहे की नाही, हे सर्व काम ते करत असतात. किशोर अभंग आणि तुषार डावकर यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. याचबरोबर सुनील चोरे सरांनी जो पुस्तकाचा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे, एक स्तुत्य उपक्रम, त्याबद्दल त्यांचं आभार मानतो. आणि विशेष म्हणजे वपू काळ्यांचं वपूचा पुस्तक त्यांनी या ठिकाणी निवडलेलं आहे, कारण अलीकडच्या काळात व्यस्त काळात कादंबरी वाचण्याला एवढा वेळ मिळत नाही, पण त्यांनी त्यामध्ये कथा संग्रह निवडलेला आहे की आपल्याला जसा वेळ मिळेल तशी आपण एक एक कथा संग्रह वाचू शकतो आणि एक छान कल्पना त्यांनी केलेली आहे, त्याचे या ठिकाणी मी कौतुक करतो. खाडे साहेबां या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही त्यांना जाऊन त्या ठिकाणी खाडे साहेबांना जुन्नरला भेटलो होतो. खाडे साहेब, आपण जुन्नरला या ठिकाणी तुमचा सत्कार करण्यासाठी आम्ही आलो होतो, तिथं भेटलोही होतो, मॅडमलाही भेटलो होतो आणि मी त्यावेळेस त्यांना आमच्या तेल्याच्या घरकुलाचा विषय त्या ठिकाणी सांगितलेला आहे. 42 घरकुलं त्या ठिकाणी बांधलेले आहेत, शासनाचा निधी आहे, शासनातूनच ती बांधलेली आहेत. आणि त्यावेळेस 1997 पर्यंत ग्रामपंचायतीच्या ताब्यात होतं. त्याच्यावर ताबा सातबाऱ्याला जो होता तो ग्रामपंचायत भोगवटा कलेक्टर मालकी असा होता आणि नंतर आपल्याला ते 98 मध्ये परिवर्तित झालेलं आहे. त्यामुळे आम्ही काही कुठलं चुकीचं काही काम केलेलं नाही. आमच्या ताब्यात असलेलं जी घरकुलं आहेत तीच आम्ही परवानगी दिलेली आहे आणि आम्हाला सीओनी आणि कलेक्टरनी सुद्धा त्यावर मान्यता दिलेली आहे आणि मान्यता घेऊन आम्ही दिलेले आहे. कुठलं अशासकीय काम केलेलं नाही. या व्यतिरिक्त जर तुमची काय लिगल काम असेल त्याच्यात आम्ही इंटरफिअरन्स करणार नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने ते त्यासाठी कामं करू शकता, परंतु ही गोरगरिबांची घरं आहेत, त्यांच्याकडून एक पैसा न घेता त्यांना आम्ही सुद्धा काम करायला लावून त्यांचा 2,500चा मोबदला सुद्धा आम्ही घेतलेला नाही. शासन 2,500 घरकुलात घेतं, परंतु आम्ही त्यांना पाणी मारायला लावलं आणि त्यांना फुकटमध्ये सर्व घरं दिलेली आहे, जागा दिलेली आहे आणि संपूर्णपणे मोलमजुरी करणारी ती माणसं आहेत. अशा लोकांच्या घरकुलांसाठी आपण निश्चितपणे विचार करून त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करावं आणि तेवढा भाग वगळावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर ह्या शाळेच्या एवढ्या छोट्या जागेमध्ये एवढी प्रशस्त शाळा चालते, तर आम्हाला एक ग्राउंडचं सुद्धा मैदान त्या ठिकाणी फॉरेस्टमधून काय देता आलं तर त्या ग्राउंडच्या मैदानासाठी थोडंसं आपण सहकार्य करावं, त्यासाठी पाठपुरावा पुढे करून आपण तेवढी जागा त्यांना मिळवून द्यावी, कारण शाळेच्या रोडच्या पलीकडेच मैदान त्यांना जाता येईल, नेण्या येण्याची सुरक्षा मुलं शिक्षक करतील. एवढं एक चांगलं ग्राउंड आम्हाला भले तुम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमात देऊन आम्ही ते ग्रामपंचायतीने शाळेला देऊ, ज्या तुम्हाला जे सोयीचं वाटेल त्याप्रमाणे करावं अशी एक विनंती करतो. भंडारी साहेब, आपण आपला गावचे आहात, आपण प्रत्येक वेळी फोन केला तरी कुठलीही मदत करीत असतो, इथून मागे तुम्ही केलेली आहे. त्या पद्धतीने यापुढे आम्हाला एक सभागृह बांधायचं आहे, कंपाऊंडचा आमचा एक प्रश्न आहे, त्यामध्ये समोर ब्लॉक बसवायचे आहेत 5-6 लाखाचे. या कामी आपण CSR fund असो किंवा तुमचे मित्रवर्ग असो, या सर्वांच्या माध्यमातून आपण देणग्या निर्माण करून आमची ही 2-3 कामं मार्गी लावावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. वेळ भरपूर झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु मी या ठिकाणी थोडासा आटोपता घेऊन वेळोवेळी आपल्याला तिन्ही अधिकाऱ्यांना, तिन्ही पदाधिकाऱ्यांना वेळोवेळी आम्ही भेटत जाऊन त्याचा पाठपुरावा करू. त्याप्रमाणे आपण आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी लाभलात.